अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
Baglan तालुक्यातील सात सिंचन प्रकल्प मार्गी लावून नारपार प्रकल्पाच्या सर्वेक्षणासाठी चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला आहे. पुढील काळात तांत्रिक मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवला जाईल. यांसह राष्ट्रीय महामार्ग, मनमाड इंदोर रेल्वे महामार्गाचे काम पूर्णत्वाकडे नेऊन धुळे लोकसभा मतदारसंघातील अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठीच केंद्रीय नेतृत्वाने तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्याची प्रतिक्रिया माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी दिली. भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीसाठी संधी दिल्यानंतर पहिल्यांदाच डॉक्टर भामरे यांचे सटाणा शहरात आगमन होताच शिवतीर्थाजवळ फटाक्यांच्या आतिषबाजीसह ढोल ताशाच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली. शिवतीर्थावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार समर्पित करून अभिवादन केले. शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून devmamledar यशवंतराव महाराजांच्या मंदिरात दर्शन घेतले. खासदार संपर्क कार्यालयात पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. गेल्या दहा वर्षात धुळे लोकसभा मतदारसंघात केलेली विकास कामे, जनसंपर्क, पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी थेट संपर्कात राहिलो. या गुणवत्तेच्या आधारावरच केंद्रीय नेतृत्वाने तिसऱ्यांदा संधी दिली आहे. या संधीचे आगामी काळात सोने करू. महाविकास आघाडी असल्यामुळे येत्या निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी होण्याची खात्री असल्याची भावना खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केली.
महायुतीचा, भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझं नाव घोषित झालं. त्याबद्दल आमचे राष्ट्रीय नेते यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, आदरणीय नड्डाजी, आदरणीय अमित शहा साहेब आणि त्याचप्रमाणे प्रदेशाचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब, या सगळ्या श्रेष्ठींचा मी अतिशय ऋणी आहे. गेल्या दहा वर्षापासनं या लोकसभेचा खासदार म्हणून काम करत असताना सातत्याने या लोकसभेचे प्रश्न कसे सोडवता येतील त्याच्यासाठी मी प्रयत्न केले आणि आज मला आनंद होतो आहे की माझ्या मतदारसंघातील सिंचनाचे सगळे प्रश्न सोडवण्यात मी यशस्वी झालो. baglan चे ग्रामीण भागातले सात सिंचनाचे प्रकल्प गेल्या चाळीस वर्षापासून प्रलंबित होते, ते टप्प्याटप्प्याने सगळे पूर्ण केलेत. सगळ्यांची मान्यता मिळाली, प्रशासकीय मान्यता, वर्क ऑर्डर निघाली, त्याच्यातले निम्मे पूर्ण झाले, बाकीचे प्रगतीपथावर आहेत. आणि धुळे शिंदखेडा तालुक्यासाठी वरदान असणारा सुरवाडे जामफळ कानोली लिफ्ट इरिगेशन योजना गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होते निधी अभावी, परंतु या जनतेच्या आशीर्वादाने मी जेव्हा खासदार झालो, संरक्षण राज्यमंत्री झालो, तो मोदी साहेबांना साकडं घालून केंद्रातनं अडीच हजार कोटी रुपये आणण्यात मी यशस्वी झालो आणि आज सत्तर टक्के काम त्याचं झालेलं आहे. त्याच्या माध्यमातून धुळे तालुक्यातील शंभर गावं, शिंदखेडा तालुक्यातील शंभर गावं, असं दोनशे गावांचा पिण्याचा पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न सुटणार आहे. आणि कानोली हे शेवटचं धरण आहे जे धुळे आणि मालेगाव तालुक्याच्या बॉर्डरवर आहे आणि त्याच्यामुळे कानोलीतनं ते पाणी दहीकुटीला आणायचं आणि मालेगाव तालुक्यातील माळमाथ्याचे पंचवीस ते तीस गावांचा सुद्धा पाण्याचा प्रश्न सोडवायचा हे माझं लक्ष आहे. आणि सुरवाडे जामफळ कानोली लिफ्ट इरिगेशन योजना पुढच्या दीड वर्षात पूर्ण झाल्यावर ते पुढचं पाणी दहीकुटी धरणामध्ये आणणं मला सोपं होईल. त्याचप्रमाणे इकडे सुल तळवाडे भामेर कोच कालवा याला तीस कोटी रुपये मिळून तो आता कालवा पूर्ण झालेला आहे. तळवाड्याच्या धरणामध्ये पाणी पडलेलं आहे आणि तेच पाणी पुढे काटवा मालेगाव तालुक्यातील काटवण भागात आणता येईल. तर अशा रीतीने सिंचनाचा प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि माझं पुढचं लक्ष असेल नारपार. नारपारवर गेल्या पन्नास वर्षापासून नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये केवळ चर्चा चालू होती, परंतु भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आमचे नेते देवेंद्रजींनी त्यांच्या मागे सतत पाठपुरावा केल्याचा परिपाक असं नारपारचा प्रशासकीय मान्यता मिळवण्यात आम्ही यशस्वी झालो आणि चौदा कोटी रुपये देऊन इंटरनॅशनल कंपनीच्या माध्यमातून त्याचं सर्वेक्षणही पूर्ण झालं. आता डी पी आरचं काम झाले चालू झालेलं आहे. डी पी आर राज्यातही होतो आहे, केंद्रातही होतो आहे आणि त्याच्यामुळे जो काही पैसा लागेल तो मोदी साहेबांच्या माध्यमातून आम्ही निश्चितच आणणार, कारण मोदी है तो मुमकिन है. त्याचप्रमाणे या मत मतदारसंघाचा जो सर्वांगीण विकास करायचा असेल तर या मतदारसंघातलं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवणं फार आवश्यक आहे. आणि म्हणून मोठ्या अभिमानाने आणि मोठ्या समाधानाने सांगावंसं वाटतं की या धुळे ज मालेगाव लोकसभा मतदारसंघामध्ये सहा राष्ट्रीय महामार्ग आणण्यात आम्ही यशस्वी झालो. त्याच्यात नॅशनल हायवे नंबर तीन तो आधीचाच आहे, परंतु नॅशनल हायवे नंबर सहा सुरतहून नागपूर तो संपूर्ण धुळे जिल्ह्यातनं जातो. त्याचप्रमाणे नॅशनल हायवे नंबर दोनशे अकरा तो धुळे, चाळीसगाव, औरंगाबाद, सोलापूर, बीडपर्यंत त्याचं जवळजवळ नव्वद टक्के काम झालेलं आहे चार टक्के. तसंच कुसुंबा ते मालेगाव हा सुद्धा मी नॅशनल हायवे करून घेतलेला आहे. आता कुसुंबा ते दोंडाईचा, शहादा, अंकलेश्वर त्याचं काम चालू झालेलं आहे. अशा पद्धतीने सटाणा तालुक्याशी पिंपळनेर, सटाणा, सटाण्याहून चांदवड या रस्त्याचं जो साठ टक्के काम झालं आहे. तर अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात नॅशनल हायवेचं जाळं, रेल्वेची कमी होती. मनमाड इंदूर रेल्वे गेल्या चाळीस वर्षापासून प्रलंबित आहे आणि म्हणून मनमाड इंदूरचा पहिला टप्पा धुळे नरडाण्याचं काम सुरू झालेलं आहे. लँड ॲक्विजिशन पूर्ण झालेलं आहे आणि आता तीन वर्षात ते पूर्ण होईल. आणि त्या पुढचा टप्पा धुळे ते मनमाड म्हणजे व्हाया मालेगाव. तर अशा पद्धतीने येणाऱ्या काळात मनमाड इंदूर रेल्वे पूर्णत्वात आणायचं आहे. म्हणजे हायवे आणि रेल्वेच्या माध्यमातून हा भाग संपूर्ण देशाला कनेक्ट होईल. आणि त्याचप्रमाणे जामफळ धरणात इंडस्ट्रीसाठी पाणी ठेवलेलं आहे आणि म्हणून तुमच्या भागात कारखानदारी केव्हा वाढते? जेव्हा पाणी असेल, जेव्हा कनेक्टिव्हिटी असेल, म्हणजे नॅशनल हायवे, रेल्वे. आणि आपल्याकडे रॉ मटेरियल आहे. आपला भाग डी झोनमध्ये आहे, अनेक सवलती आहेत आणि डी झोनमध्ये असल्यामुळे, सवलती असल्यामुळे आणि बाकीच्या अनुकूल गोष्टी भारतीय जनता पक्षाच्या काळात झाल्यामुळे येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणे इंडस्ट्री धुळे मालेगावच्या दरम्यान होताना दिसेल. आज नरडाणा एम I D सीची अशी परिस्थिती आहे की तिथं आत्ता आपल्याला प्लॉट मिळत नाही, दुप्पट किंमत झालेली आहे. तर अशा पद्धतीने हा सगळा रोडमॅप आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करायला आम्ही कटिबद्ध आहोत.
यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, सरचिटणीस कमलेश निकम, प्रदेश कार्यकारिणी सदस्य लकी गिल, जिल्हा उपाध्यक्ष रमेश देवरे, भाजपा नेते साहेबराव सोनवणे, श्रीधर कोठावदे, संजय देवरे, तालुकाध्यक्ष संजय भामरे, शहराध्यक्ष काका सोनवणे, माजी शहराध्यक्ष राहुल सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण मांडवडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मंगेश खैरनार, गुन्हा राजपूत, महिला शहराध्यक्षा रुपाली कोठावदे, सुवर्णा सोनवणे, पूजा दंडगव्हाळ, सुरेखा भोसले, पुष्पलता पाटील, वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री गरुड यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
I News.